तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आज तर सध्या आमच्या गावामध्ये सप्ताह बसला आणि सप्त्याचा आजचा शेवटचा दिवस. तर बघू शकता किती भारी तो रांगोळी काढली आम्ही. पूर्ण शंभर मीटरचा रस्ता शेणाने सारून त्यावरती रांगोळी काढून फुलांचा साडा दिला आहे. जे आजचे महाराज आहेत हबब केदार महाराज, त्यांचं स्वागतासाठी हे चाललं आहे मित्रांनो. असे प्रत्येक दिवस थोडीफार वेगळं असतं स्वागत महाराजांचं. तर आता हरिपाठ थोड्या वेळात सुरू सुरू होणार आहे मित्रांनो. तर आपण आजचा व्हिडिओ हरिपाठावरती बनवणार आहे. तर हे बघू शकता आमच्या गावचं मित्रांनो, हे सुंदर असं आमचं गाव, या गावचं मंदिर, हे चोपदार इथं उभे आहेत, काही ग्रामस्थ सरपंच आहेत. ही मंदिरावर बघू शकता किती यावर्षी किती भारी डेकोरेशन, मंडप डेकोरेशन आहे मित्रांनो. खूप सुंदर असं नियोजन आहे यावर्षीचं सप्त्याचं. आणि हरिपाठ पण बघू शकता तुम्ही, एकदम सुंदर असा हरिपाठ आहे. हे आहे आमचं इकडे पुढं समोर कीर्तन असतं. हे आहे आमचं मंदिर, हनुमानाचं मारुतीचं मंदिर आहे मित्रांनो. इथं पण सुंदर अशी रांगोळी आहे आणि सुंदर असं मंदिराचा गाव आहे मित्रांनो. व्हिडिओ मित्रांनो कंटिन्यू बघा, हरिपाठ कसा असतो आमच्याकडं. तर चला मित्रांनो, हरिपाठ बघू आता.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
माझ्या पुढे उभा राय सपाळीत आली आघात निवाराय. तुझ्याकडे नाही आदिनाथ उभा निज प्रगटले वचन लादले सहज स्थिती. वैराग्य तापला सप्रेम निवाला केवळ लादला शांती सुख. निरतीचे पात्र अन्वयाचे सुख येऊन सप्रेमा संगता.
ज्ञानदेव
निवृत्ती दातार. ज्ञानदेव सार शोधविले,
ज्ञानदेव सार ज्ञानदेव सार
ज्ञानदेव सार शोधविले.
मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला.
गोरक्षाची केला.
नको जाऊ
नको जाऊ
राधे
राधा कृष्ण, राधा कृष्ण, गोपाळ, कृष्ण राधा कृष्ण गोपाळ कृष्ण.
तर मित्रांनो, फुगडी म्हणली की महिलांचा आवडता विषय. तर ह्या आमच्या गावच्या महिला एकदम उत्साहाने आनंदाने सालाबादप्रमाणे यावर्षी फुगडी खेळायला जमल्यात. गर्दी बघू शकता मित्रांनो, खूप प्रत्येक घरातल्या बाया लवकरात लवकर स्वय स्वयंपाक आवरून आणि फुगडी खेळण्यासाठी मंदिराकडे जातात. स्वयंपाकाची तशी आपलं पंगत असते सप्त्याचा हरिपाठ संपल्यानंतर. तर बघू शकता मित्रांनो, लहान थोर मोठ्या सगळ्याच आपल्या महिला मंडळ फुगडी खेळतात, तसेच पुरुषही खेळत असतात मित्रांनो. हे बघा चिमुकल्यांची मजा, ही हरिपाठामध्ये चिमुकल्यांची मजा ही वेगळीच असते, खूप उत्साह असतो. हा आमचा या वर्षीचा सुंदर असा डेकोरेशनचा गाभारा मित्रांनो. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो. आणि व्हिडिओमध्ये तुम्ही जर नवीन असाल मित्रांनो तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण घेऊन येऊ. मित्रांनो, हरिपाठामध्ये आपला आवडता विषय हा भवरा. भवरा खेळणं आपल्याला खूप आवडतं. आपला मित्र सुनील आणि मी भवरा खेळायला लागलो, मग खूप मजा येते हरिपाठामध्ये. फुगडी, भवरा हे उत्साहाचा कार्यक्रम आहे मित्रांनो. हरिपाठ म्हणजे देवाचं नामकरण, त्यात नाचणे गाणे असेल, फुगडा खेळणे असेल, भवरा खेळणे असेल. तर अशा पद्धतीने भवरा खेळतात मित्रांनो. तर तुमच्याकडे कशा पद्धतीने भवरा खेळतात हे पण नक्की कॉमेंटमध्ये सांगा मित्रांनो. खूप भवरा खेळताना पाठीला खूप दुखते पाठ मित्रांनो, पण आनंद तो आनंद असतो. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ पुन्हा एकदा कंटिन्यू व्हिडिओ बघा. पुढं हरिपाठात अजून काय काय असतं, हरिपाठ फुगडी असते मित्रांची, ती बघा मित्रांनो.
आणि ही आहे सुनील आणि अमोलची फुगडी. दरवर्षी फुगडीमध्ये हे दोघंच एक्सपर्ट आहेत. आपल्याला फुगडीमध्ये खूप चक्कर येते, त्यामुळे आपण काही फुगडी खेळत नाही. हे दोघं मात्र दरवर्षी यांची खूप जोराची फुगडी असते, मुलांमध्ये अग्रेसर असतात. असे हे फुगडीचा खेळ मित्रांनो. चला तर मित्रांनो, पुढे तुम्हाला कीर्तनाची थोडीशी झलक दाखवतो. फुगडी झाल्यानंतर जेवण झालं, त्यानंतर कीर्तन सुरू झालं केदार महाराजांचं. त्याच कीर्तनातील काही क्षण तुम्हाला दाखवतो मित्रांनो. सुंदर असं कीर्तन होते. कीर्तनाला शेवट कीर्तनासाठी आम- तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लांडगे सुद्धा उपस्थित होते. आणि हरिनामाचा जप चालू होता मित्रांनो. सर्व गा ह्याच्यात खरं भरगच्च असं आपलं सभा मंडप भरलं होतं मित्रांनो. प्रत्येक पाहुणे आले होते, गावकरी कीर्तनसाठी. सुंदर असा माहोल होता आणि महाराजांचा तसा माहोलच तयार केला होता.
सियावर रामचंद्र भगवान की, पवन सूत हनुमान की, सत्वशील राजा हरिश्चंद्र, कुलस्वामिनी कळसुबाई माता की, विठ्ठल जय जय.
तर अशा पद्धतीने मित्रांनो तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलो. सुंदर असा हरिपाठ, सुंदर असं शेवटच्या दिवसाचं कीर्तन. तर मित्रांनो, आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, धन्यवाद. व्हिडिओ कंटिन्यू बघत जा.